गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया या उक्तीप्रमाणे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आणि हिंदू धर्मात पूजेचा प्रथम मान हा श्री गणेशाचा आहे. कोणतेही शुभ कार्य असो, मग ते नवीन घराची वास्तुशांती असो, लग्न समारंभ असो किंवा एखादा नवीन व्यवसाय सुरू करणे असो, आपण श्री गणेशाची पूजा प्रथम करतो. तो साक्षात विघ्नहर्ता असल्याने आपल्या कार्यातील प्रत्येक विघ्न तो दूर करतो आणि कार्यसिद्धीस नेतो, अशी भक्तांची निस्सीम आणि दृढ श्रद्धा आहे. केवळ मनुष्यच नव्हे तर खुद्द देवी देवतांनीही त्यांच्या कोणत्याही कार्याचा आरंभ करण्यापूर्वी किंवा संकटाचा सामना करण्यापूर्वी प्रथम श्री गणेशाचे पूजन केलेले आहे. याचे अनेक दाखले आपल्या पुराणांमध्ये आढळतात. गणपतीचे मुख्य तीन अवतार मानले जातात. पहिला वैशाख पौर्णिमेला पुष्टिपती विनायक, दुसरा भाद्रपद शुक्ल चतुर्थीला श्री गणेश आणि तिसरा माघ शुक्ल चतुर्थीला विनायक. आपल्या भारतीय संस्कृतीत माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व असून ती गणेश जयंती किंवा श्री गणेश जन्मोत्सव म्हणून ओळखली जाते. जरी भाद्रपद महिन्यातील गणेशोत्सव हा सार्वजनिक उत्सव म्हणून सर्वदूर प्रसिद्ध असला तरी माघ महिन्यातील ही तिथी गणरायाचा प्रत्यक्ष जन्मदिवस मानली जाते. यंदा बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी गुरुवारी माघी गणेश जयंतीचा हा पावन उत्सव सर्वत्र उत्साहात साजरा केला जाणार आहे. भक्तांसाठी आनंदाची गोष्ट म्हणजे या दिवशी रवी योग जुळून आला आहे, जो कार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. पंचांगानुसार गणेश पूजनाचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून एकोणतीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून सदतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. हा कालावधी साधारण दोन तास आठ मिनिटांचा आहे. शास्त्रानुसार दुपारनंतर भद्रा लागणार असल्याने बाप्पाची स्थापना आणि पूजा ही सकाळच्या सत्रात किंवा माध्यान्ह मुहूर्तावरच करणे अत्यंत फलदायी ठरेल. जे भक्त या दिवशी कडक उपवास करणार आहेत त्यांच्यासाठी उपवास सोडण्याची चंद्रोदयाची वेळ संध्याकाळी सात ते आठ वाजेच्या दरम्यान असेल. आता आपण या दिवसाच्या ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्वाकडे वळूया. प्राचीन काळी नरांतक आणि देवांतक नावाच्या दोन महाशक्तिशाली असुरांनी ब्रह्मदेवाकडून वरदान मिळवून त्रैलोक्यात धुमाकूळ घातला होता. स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ अशा तिन्ही लोकांतील ऋषीमुनी, मानव आणि देवांना त्यांनी त्रास देण्यास सुरुवात केली होती. अधर्म वाढला होता. या असुरांचा नाश करण्यासाठी आणि धर्माचे रक्षण करण्यासाठी महर्षी कश्यप आणि त्यांची पत्नी माता अदिती यांनी कठोर तपश्चर्या केली. त्यांच्या निस्सीम भक्तीला आणि तपश्चर्येला प्रसन्न होऊन माघ शुद्ध चतुर्थीच्या भर दुपारी साक्षात श्री गणेशाने या ऋषी दाम्पत्याच्या पोटी बालरूपात जन्म घेतला. हे बाळ म्हणजेच महोत्कट विनायक होय. तेजस्वी आणि दिव्य अशा या विनायकाने पुढे मोठे होऊन नरांतक आणि देवांतक या दोन्ही असुरांचा वध केला आणि विश्वाला भयमुक्त केले. म्हणून या दिवशी विनायकी चतुर्थी साजरी केली जाते. या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असेही एक सुंदर नाव आहे.
या नावामागे निसर्गचक्र आणि आरोग्याचा विचार दडलेला आहे. माघ महिना हा कडाक्याच्या थंडीचा महिना असतो. या ऋतूत शरीराला उष्णतेची आणि ऊर्जेची गरज असते. तीळ हे उष्ण गुणधर्माचे असतात, म्हणूनच या दिवशी गणपतीला तिळाचे लाडू किंवा तीळ साखरेच्या मोदकांचा खास नैवेद्य दाखवला जातो. तसेच या दिवसाची सुरुवात पवित्र स्नानाने होते. अंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून स्नान करण्याची प्रथा आहे, ज्याला तिल स्नान म्हणतात. या ऋतूत शुभ्र रंगाची कुंद फुले बहरतात. या सुगंधी कुंद फुलांनी गणपतीची आणि भगवान शंकराची, सदाशिवाची विशेष पूजा केली जाते, म्हणून या सणाला तिलकुंद चतुर्थी म्हटले जाते. या दिवशी पहाटे लवकर उठून शरीराला उटणे लावून मंगल स्नान करावे. त्यानंतर चौरंगावर लाल वस्त्र अंथरून गणरायाची स्थापना करावी. अनेक ठिकाणी, विशेषतः महाराष्ट्रात, भाद्रपद महिन्याप्रमाणेच माघी गणेशोत्सवातही दीड दिवसांसाठी बाप्पाचे आगमन होते. या दिवशी काशी क्षेत्रातील प्रसिद्ध ढुंढीराज गणेश रूपाचे स्मरण करून त्यांची षोडशोपचार पूजा करावी. गरिबांना किंवा गरजूंना तीळ, गूळ, वस्त्र किंवा अन्नाचे दान केल्यास अक्षय पुण्याची प्राप्ती होते. अनेकदा भक्तांचा गोंधळ होतो की दोन गणेश जयंत्या कशा, तर याचा मुख्य फरक असा आहे. भाद्रपद शुक्ल चतुर्थी गणेशोत्सव हे मुख्यत्वे पार्थिव गणेश पूजनाचे व्रत आहे. तिथे आपण मातीची मूर्ती आणून तिचे पूजन करतो. तर माघ शुक्ल चतुर्थी हा श्री गणेशाचा प्रत्यक्ष जन्मोत्सव, वाढदिवस आहे. जसे आपण श्रीकृष्णाचा जन्माष्टमीला जन्मसोहळा साजरा करतो, तसाच हा गणपतीचा जन्मसोहळा आहे. त्यामुळे या दिवशी उपवास करणे, पाळणा गाणे, भजन कीर्तन करणे आणि जन्माचा सोहळा साजरा करणे याला अधिक महत्त्व दिले जाते. जी व्यक्ती अत्यंत श्रद्धेने आणि भक्तिभावाने माघी गणेश जयंतीचे व्रत करते, त्या भक्ताच्या आयुष्यातील सर्व संकटे विघ्नहर्ता दूर करतो. ज्यांना संतती प्राप्तीची इच्छा आहे, ज्यांच्या घरात सुखशांती हवी आहे किंवा ज्यांना आपल्या कामात यश हवे आहे, त्यांनी हे व्रत आवर्जून करावे. गणरायाची कृपादृष्टी आणि आशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर सदैव राहो, हीच या शुभदिनी ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हा सर्वांना माघी गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त गणेश भक्तांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारच्या धार्मिक, सांस्कृतिक आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या All About Maharashtra या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.